नमस्कार मित्रांनो, मी दिवेश गावंडे, PATIL FARMSमध्ये आपलं स्वागत आहे. आणि भरपूर लोक मला विचारत होते की तुम्ही संत्र्यावर व्हिडिओ बनवा आणि मला त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा की त्याला खर्च किती आला, कलम कुठली घेतली, त्यानंतर ड्रिपचा खर्च काय आला, तुम्ही औषधी कुठली टाकता आणि कटाई किती दिवसानंतर केली पाहिजे. तर या प्रश्नाचे उत्तर मी आज तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आपण जो संत्रा घेतला हा टिश्यू कल्चरचा संत्रा आहे. याची कलम जी आपल्याला पडली आहे ती 80 रुपयाला एक कलम पडलेली आहे. आणि तुम्ही म्हणसाल की महाग कलम कशी पडली, याच्यापेक्षा स्वस्तसुद्धा मिळते, पण आपण हे टिश्यू कल्चरचे असल्यामुळे आणि याला वाढ असल्यामुळे, म्हणजे ह्या 3 वर्षात लागणारा संत्रा आहे टिश्यू कल्चरचा, हे 3 वर्षात याला संत्र येतील. आणि आपली जे लावण्याची जी पद्धत आहे, आपण जे अंतर घेतलं आहे ते 14 बाय 16चं घेतलेलं आहे. आणि आपलं 4.5 एकरामध्ये आपले प्लॅन्ट्स लागलेले आहेत, संत्र्याच्या कलमा लागलेल्या आहेत 760. आणि पूर्ण टोटल कलमाचा जो खर्च झाला आहे तो बहुतेक 65,000च्या जवळपास काहीतरी झाला आहे. आणि आपण संत्रा लावायला सुद्धा त्यांच्याचकडे दिलं होतं, तर त्यांची वेगळी मजुरी घेतली त्यांनी, 10 रुपये झाडानुसार घेतली, खड्डा वगैरे करून लावणं पूर्ण त्यांनी 10 रुपये एका झाडाचे घेतले, एका कलमीचे घेतले. तर मित्रांनो, या कलमीला 5 महिने झाले आणि 5 महिने झाल्यानंतर आपण याला कटाई केली. आता खूप लोक काय करतात की कटाई करण्यात हलगर्जीपणा करते, पण प्रॉब्लेम हा असतो की हे यांनी किती एकतर जास्त हाईट घेतल्यानंतर हे जे फांद्या आहेत, हे साईडला जे लागलेल्या फांद्या आहेत ते जास्त ग्रो होत नाही, ग्रो करत नाही. त्यामुळे याची कटाई 5 महिन्यानंतर करणे फार गरजेचे असते. आणि कटाई केल्यानंतर यावर बुरशीनाशक मारणं सुद्धा कटाई गरजेचं असतं. आणि त्यामुळे हे जे आपण टिश्यू कल्चरचा जो संत्रा आणलेला होता तर याची 2 वर्ष गॅरंटी आहे. म्हणजे हे कुठल्या कारणाने झाड मेलं तरी आपल्याला ते कंपनीवाले झाड आणून देतात आणि त्याचे एक्स्ट्रा पैसे लागत नाही. आपण कोठारी कंपनीची ड्रिप घेतलेली आहे. कोठारी कंपनीचा 10 वर्षाची ड्रिपची गॅरंटी आहे. त्यानंतर आपल्याला ड्रिपचा टोटल खर्च जो लागला आहे तो आपल्याला एका बंडलचा खर्च आहे 3600 रुपयाला एक बंडल पडला आहे. असं आपल्याला 10 बंडल लागलेत, 36,000चे आपल्याला बंडल लागले. त्यानंतर पायपाचा खर्च आणि बाकीच्या गोष्टीचा खर्च, जसं की फिल्टर झालं, फिल्टर पण आपल्याला 3500 रुपयाला पडलं आहे. तर अशा भरपूर बाकी चिल्लर गोष्टी धरून आपल्याला 60,000पर्यंत हा पूर्ण ड्रिपचा खर्च जातो. आणि झाडाचा जो खर्च जातो आपल्या कलमीचा खर्च जातो 65,000पर्यंत. तर बघून घ्या मित्रांनो, आता हे 60,000, 65,000, 1,20,000, 1,20,000, 25, 30, 1,30,000च्या जवळपास टोटल पूर्ण तुमचा खर्च जातो. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.